हॅथवे एमसीएन न्यूज कार्यालयातील बाप्पाची आज सकाळची आरती माजी मंत्री तथा खासदार भागवत कराड यांच्या हस्ते करण्यात आली. यावेळी जनतेला सुख समृद्धी लाभू दे असं साकडं त्यांनी बाप्पाला घातलं आहे.
कार्यालयामध्ये बाप्पाची सकाळची आरती माजी मंत्री खासदार भागवत कराड यांच्या हस्ते करण्यात आली. यावेळी त्यांनी गणेशोत्सवाच्या शुभेच्छा देत गणरायाला साकडे घातले.
आज छत्रपती संभाजीनगर या ऐतिहासिक नगरीमध्ये सकाळीच पहिली आरती एम सी एनच्या कार्यालयामध्ये गणरायाची स्थापना जी झाली होती ती आरती करण्याचा योग आला. काल सर्व शहरामध्येच नाही तर संपूर्ण भारत देशामध्ये आणि किंबहुना संपूर्ण जगामध्ये जिथं जिथं हिंदू समाज आहे त्या ठिकाणी गणरायाची स्थापना झाली. सकाळी न्यूजपेपर वाचत असताना मी पाहत होतो, बऱ्याच बाहेरच्या देशामध्ये सुद्धा गणरायाची स्थापना झालेली आहे. गणराया म्हणजे विद्येची देवता आणि या माध्यमातून मी गणरायाच्या चरणी नतमस्तक होऊन नम्र प्रार्थना करतो की सर्वांना सुख समृद्धी दे आणि भारत देशाला एक विकसित राष्ट्र बनवू दे. यावेळी सर्वांना गणेश भक्तांना मी माझ्या वतीने हार्दिक शुभेच्छा देतो आणि आपल्या संभाजीनगर शहर असेल, marathwada असेल, किंबहुना महाराष्ट्रामध्ये सर्व ठिकाणी पाऊस चांगला पडला आणि आपल्या शेतकरी बांधवांना सुद्धा चांगलं उत्पन्न मिळू दे, त्यांचासुद्धा विकास होऊ दे अशी मी ईश्वरचरणी प्रार्थना करतो.
यावेळी हॅथवे एमसीएनचे संचालक वीरेंद्र पवार, मुख्य संपादक देव शेजूळ, दत्ता जाधव, रईस शेख, निशिकांत देशमुख, केशव भोंबे, गणेश गुट्टे, संतोष खडके, बाप्पा जाधव यांच्यासह कार्यालयातील सर्व अधिकारी कर्मचारी बांधव उपस्थित होते.